श्री SWAMI SAMARTH. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री SWAMI SAMARTH. नमस्कार प्रेम भक्तांनो, आज हा संदेश सुंदर दिवस तुमच्यासाठी खूप शुभ आहे. या सुंदर दिवसात संकल्प करा. हा शुभ दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आजचा देवाक संकल्प करा की हे देवा, आजपासून मी तुम्हाला गवाही देत आहे की मी कधीच वाईट वागणार नाही, कधी चुकीचा वागणार नाही. तुम्हीही मला असा आशीर्वाद द्या की माझ्या आसपास कुठलेही संकट येणार नाही. प्रत्येक संकटापासून माझं रक्षण होईल. तुमची स्वामी शक्ती सदैव माझ्या पाठीशी राहू द्या. हे परमेश्वरा, मी आज तुम्हाला सांगत आहे की माझ्या मुळे मी कुठल्याही व्यक्तीला त्रास होईल असं काहीच वागणार नाही. कधीच माझ्या जवळ बोललेले दोन शब्द मी कधीच कोणाला जाऊन सांगणार. कुणाच्या घरात भांडण होतील किंवा माझ्या घरात काही चुकीचं होईल किंवा इतर घरामध्ये माझ्यामुळे काही चुकीचे होईल असं मी कधीच वागणार नाही. जीवनात आतापर्यंत ज्या चुका झाल्या त्या सर्वांसाठी मी आपली माफी मागत आहे. कृपया मला आपल्या चरणाशी घ्या. मला झालेल्या चुकाबद्दल माफी द्या. हे परमेश्वरा, आजचा हा सुंदर जीवन माझं सर्व काही सुंदर जीवन बदलणार यासाठी मी तुमच्याकडे प्रार्थना करत आहे. आजचा हा शुभ दिवस माझ्यासाठी चमत्कार ठरला. मी केलेले प्रत्येक चूक आपले आपण आपल्या पोटाशी घालावे. कृपया मला माफी द्या. मी तुमच्याकडे मोठ्या मनाने माफी मागत आहे. परमेश्वराकडे केलेली प्रार्थना कधीच वाया जाणार नाही. आतापर्यंत आपण फक्त सर्व काही देवावर लोटत आलो आहे, परंतु आपण कधी विचार केला का की आपल्या हातात काही चूक आहे का? आपल्यामुळे काही चुकीचे होत आहे का? आपण फक्त देवाला वाईट ठरवत होतो, परंतु आपण स्वतःला काय वाईट करतो याचा कधीच विचार करत नाही. भावांनो, कधी कधी जीवनात आपण चुकीने चुका होईना, परंतु कोणाबद्दल तरी वाईट बोलतो, कोणाच्या तरी घरात तरी भांडणं लावून देतो किंवा कोणाच्या हृदयामागे काही वाईट विषय पेरत असतो. बाळांनो, नकळत नकळत होणारा अशा छोट्या छोट्या चुका आपल्याला देवापासून तोडत आहेत, म्हणून लक्षात घ्या. अशा गोष्टी छोट्या चुका करू नका, देवापासून लांब जाऊ नका. सदैव तुमच्या बरोबर आहे, फक्त तुम्ही विश्वास ठेवा. देवाने सांगितलेले प्रत्येक गोष्ट पालन करा. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये जय जय श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठेवा बाळांनो, आजच्या सुंदर दिवशी तुम्ही देवाक प्रार्थना करायची आहे. देवाला मन मन सांगायचे आहे की परमेश्वरा, मला माहीत आहे न कळत का होईना, परंतु माझ्या हातात चूक झाल्या आहे. तुमची प्रार्थना करतो आहे, तुमच्याकडे मागणं मागतो आहे, तुमची सेवा करतो आहे, परंतु मला माहीत आहे की तुम्हाला माझ्याकडून काय पाहिजे आहे. मला माहीत आहे तुम्हाला मी चांगला मनुष्य व्हा असं वाटत आहे. माझ्याकडून झालेल्या प्रत्येक चुकीला मी आपल्याकडे मनापासून माफी मागत आहे. श्री स्वामी समर्थ.